12वीनंतर वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी National Eligibility cum Entrance Test म्हणजेच नीट UG परीक्षा दिली जाते. रविवारी संपूर्ण राज्यभरात ही परीक्षा झाली. Kolhapur जिल्ह्यातील 13 परीक्षा केंद्रावर 7333 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली.
वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी National Eligibility cum Entrance Test म्हणजेच नीट परीक्षा आवश्यक आहे. रविवारी Kolhapur जिल्ह्यातील 13 केंद्रांवर सुमारे 7333 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. ही परीक्षा MCQ स्वरूपात होती. मात्र विद्यार्थ्यांना मोबाईल तसंच इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, बेल्ट, टोपी अशा वस्तू परीक्षा केंद्रात नेण्यासाठी बंदी होती. डॉक्टर होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नीटची परीक्षा अनिवार्य आहे. त्यामुळे परीक्षा केंद्रावर काहीशा ताणतणावातच पालक आणि विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती. नीट परीक्षेसाठी नोंदणी करणाऱ्या Kolhapur आतील विद्यार्थ्यांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 1,500 वाढली आहे.